परभणीमध्ये शनिवारी वीस एप्रिल रोजी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा संपन्न होणार आहे. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची प्रमुख उपस्थिती राहणार. परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांच्या निवडणूक प्रचारार्थ देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे शनिवारी वीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता परभणी शहरात जाहीर सभा आयोजित करण्यात आली. करण्यात आली आहे. ही सभा पाथरी रोडवरील श्री लक्ष्मीनगरी परिसरातील पंचवीस एकर मोकळ्या जागेत होणार असून याची संपूर्ण तयारी करण्यात आली असल्याची माहिती केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे नियोजित दौऱ्याची माहिती देण्यासाठी आज अठरा एप्रिल रोजी महायुतीच्या वतीने पत्रकारांशी संवाद साधण्यात आला. याप्रसंगी भाजपचे प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार मेघना बोर्डीकर, राष्ट्रवादीचे नेते राजेश विटेकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, महानगर जिल्हाध्यक्ष राजदेव देशमुख, माजी महानगर अध्यक्ष आनंद भरोसे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर कराड म्हणाले की प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी शनिवारी वीस एप्रिल रोजी सकाळी नांदेड येथे विमानाने पोहोचणार आहेत. नांदेड येथील प्रचारसभा सकाळी दहा वाजता होणार असून सभा संपताच ते हेलिकॉप्टरने प्रयाण करतील. परभणी येथे धर्मापुरी शिवारात ॲडव्होकेट दीपकराव देशमुख यांच्या शेतात तयार केलेल्या हेलिपॅडवर श्री मोदी यांचे सकाळी पावणे बारा वाजता आगमन होणार आहे. त्यानंतर बारा वाजून पाच मिनिटांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे व्यासपीठावर येणार असून मतदारांशी संबो संबोधित करणार आहेत. यावेळी त्यांच्यासमोर व्यासपीठावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्यासह भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि परभणीतील महायुतीचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी परभणी या शहरामध्ये वीस तारखेला सकाळी येणार आहेत. महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर यांची प्रचार सभा संबोधित करण्यासाठी ते येणार आहेत. ही सभा परभणी शहरातील पाथरी रोडवरील लक्ष्मीनगर येथे आयोजित केलेली आहे. या सभेसाठी साधारण सव्वा लाख जनता येईल अशी आमची अपेक्षा आहे. मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर परभणीमध्ये प्रथमच येत आहेत. दहा वर्षामध्ये देशाचा विकास तर केलाच, त्याचबरोबर जनतेचा विश्वाससुद्धा मोदी साहेबावरती आहे. भारत देशाची विकास विश्वासबरोबर आंतरराष्ट्रीय प्रतिमासुद्धा आणि सन्मानसुद्धा मोदी साहेबांमुळं उंचावलेला आहे. मोदी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित राहावं असे मी जनतेला आवाहन करतो आणि नम्र निवेदन करतो की वीस तारखेला ही सभा सकाळी अकरा वाजता आहे, म्हणून दहा वाजताच सभास्थळी यावं ही विनंती.